नमस्कार मित्रांनो, Big Boss Marathi season 5चा नुकताच मी एक अनसीन अनदेखा एपिसोड पाहिला, ज्याच्यामध्ये DP दादा हा प्रचंड नाराज आहे. आपली नाराजी तो स्पष्टपणे आपलाच टीम मेंबर अभिजित दादा सावंत याच्याबरोबर शेअर करताना दिसतोय. DP दादाची नाराजी अशा प्रकारे आहे की आपलीच काही लोक, आपलेच काही टीम मेंबर मला हलक्यात घेताना दिसतात, माझ्या बोलण्याकडे अजिबात सिरियसली बघत नाही किंवा माझं बोलणं अजिबात सिरियसली घेत नाही. आता हा नेमका रोष DP दादाचा कोणाकडे आहे हे माहिती नाही, पण DP दादा आपल्याच लोकांवरती प्रचंड नाराज आहे. ही नाराजी अभिजित दादाबरोबर शेअर करताना दिसतोय आणि तो असेही सांगतोय की मी म्हणजे DP दादा हा टीम एमध्ये जास्त वेळ बसतो, त्या लोकांच्या जास्त संपर्कात आहे किंवा त्यांच्याशी चांगली मैत्री आहे. टीम बीमधल्या बऱ्याचशा गोष्टी तो टीम एमध्ये जाऊन सांगतो, पण इथे DP दादा स्पष्ट क्लिअर सांगतो की जरी माझी तिकडे त्या सदस्यांबरोबर मैत्री असेल तरी मी इकडचं काही तिकडे जाऊन अजिबात सांगितलं नाही. आता DP दादा इथे स्पष्टपणे सांगतो की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये असताना फुटेज काढून बघा किंवा तुम्ही बिग बॉसच्या घराबाहेर गेला त्यानंतर सुद्धा तुम्ही फुटेज काढून बघा की DP हा टीम बीच्या काही गोष्टी तिकडे जाऊन बोलला का. आणि इथे आहे ना DP दादाचा एक मास्टर प्लॅन उघड होतो. DP दादाला वैभव चव्हाणला त्यांच्या ग्रुपमधनं फोडून टीम बीमध्ये आणायचं होतं, पण DP दादा असं सांगत होता की वैभवची आणि अरबाजची खूप चांगली घट्ट मैत्री आहे, त्यामुळे त्याला फोडता आलं नाही, परंतु मी नक्की हे करेन. मित्रांनो, इथे DP दादा आपल्याच लोकांवरती नाराज आहे आणि तो असं टीम बीबद्दल सांगताना दिसत होता की जर अशी वेळ आली की मी टीम बी सोडेन आणि इंडिव्हिज्युअल खेळेन, माझा जो काही वैयक्तिक गेम आहे तो मी दाखवेन, पण मी अजिबात त्या टीम एमध्ये जाणार नाही. आता नेमका DP दादाचा हा रोष, हा राग टीम बीच्या कुठल्या सदस्यांबाबत आहे हे माहिती नाही, पण DP दादा प्रचंड नाराज झालेला आहे आणि आपली जी काही नाराजी आहे आपल्या सदस्यांबाबतची ती अभिजित बरोबर शेअर करताना दिसत होता. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, DP दादा हा टीम बी मधल्या कुठल्या सदस्यांबद्दल बोलत असावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि DP दादाचा एक मास्टर प्लॅन होता की वैभव चव्हाणला तो आपल्या म्हणजे टीम बीमध्ये त्याला आणायचं होतं, परंतु हे यशस्वी झालं नाही. कदाचित त्यासाठीच तो वैभव बरोबर खूप वेळ बसत होता. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि DP दादाचा हा रोष नेमका कोणाकडे होता हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.